नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, खरंच सु सुवर्ण संधी आहे. मेडिटेशन क्लास आठवड्यातून एकदा असते, प्रत्येक रविवारी. एक दहा वाजेची बॅच आणि दुसरी अकरा वाजेची बॅच, दोन बॅचमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आतापर्यंत वेटिंगवर असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी ताबडतोब काय करायचं आहे, तर पुढच्या आठवड्यामध्ये होणारा जो क्लास आहे त्यासाठी ॲडमिशन करायची असेल त्यांनी पर्सनली इथं येऊन भेटायचं आहे आणि ॲडमिशन पक्की करायची आहे. जवळपास खातपासूनचे दहा बारा गावचे विद्यार्थी या क्लासमध्ये येत आहेत, वेटिंगवरती होते, आता मात्र वेटिंगवरती राहणार नाही, कारण की हा जो क्लास आहे हा वीकली क्लासमध्ये त्यांना जीवनाची ओळख आणि इंग्रजी कशी शिकायची, जे विद्यार्थ्यांना साध्या साध्या गोष्टी इंग्रजी शाळेत जाऊन शिकत नाही तो देखील एक्स्ट्रा बेनिफिट, लाखो रुपये खर्च करून ज्या शिकत नाही त्या गोष्टी या विद्यार्थ्यांना फक्त पाचशे रुपयामध्ये तीन महिन्यापर्यंतच्या कालावधीसाठी फक्त पाचशे रुपयामध्ये पाच हजार दहा हजार रुपये खर्च करून ज्या गोष्टी शिकत नाहीत त्या गोष्टी शिकण्याची एक सुवर्ण संधी आहे. परंतु हा क्लास एका बॅचमध्ये पंचवीस विद्यार्थी बसल्या जातात आणि पहिलेचे विद्यार्थी आमच्याकडे आहेत तर कमीत कमी पुन्हा अजून आठ दहा विद्यार्थ्यांना ॲडमिशन देता येईल आणि त्या दृष्टिकोनातून हे व्हिडिओ जे आहे हे बनवून तुमच्यापर्यंत पाठवण्यात येत आहे. तर याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला या क्लासमध्ये पालकांनी देखील सोबत येऊन ॲडमिशन पक्की करायची आहे. आणि याच्यामध्ये kill two bird with one stone, म्हणजे मुलांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि इंग्रजी कशी शिकायची त्या गोष्टी आणि अभ्यासामध्ये कमजोर जे असतील, परंतु एक गोष्ट आहे, ज्या मुलांना दहा शब्द देखील लर्न करता येत नाही, ज्या मुलांना दहा शब्द देखील लर्न करता येत नाही त्या मुलांना ॲडमिशन मिळणार नाही. ज्या मुलांना इथं यायचं असेल तर त्यांना कमीत कमी क्रियापद, सर्वनाम, बीचे रूप, हॅवचे रूप ह्या सुरुवातीच्या ज्या गोष्टी आहेत, क्षुल्लक गोष्टी आहेत, लहान लहान गोष्टी आहेत सुरुवातीच्या, या गोष्टी त्यांना येणं गरजेचं आहे. त्यांची टेस्ट घेतल्या जाईल, कारण की नुसतं पैसा कमवण्याच्या उद्देशानं नुसतं पैसा कमावण्याच्या उद्देशानं या ट्युशन क्लासची निर्मिती झालेली नाही. गेल्या चौदा वर्षापासून पैसा कमावण्यासाठी नाही, तर विद्यार्थी हे पैसे कमावतील, स्वतःसाठी चांगल्या गोष्टी करून दाखवतील, सुखी राहतील, आनंदी राहतील, समाजाला आनंदी करतील, समाजाला सुखी ठेवतील. एकंदरीत यासाठी या ट्युशन क्लासची निर्मिती करण्यात आलेली आहे. परंतु आता अशा स्थितीमध्ये पोहोचलेला हा ट्युशन क्लास आहे की मोठमोठ्या संस्था लाखो रुपये खर्च करून देखील जी विद्यार्थी घडवू शकत नाही ती घडवण्याची क्षमता या ट्युशन क्लासमध्ये आहे. तर यासाठी तुम्हाला आमंत्रित निमंत्रित करतो आहे. टेस्ट घेतल्या जाईल. टेस्ट घेतल्यानंतर जर विद्यार्थी टेस्टमध्ये पास झाले तर ॲडमिशन दिल्या जाईल, अदरवाईज तसं तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येईल. तर नुसतं तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन या ट्युशन क्लासमध्ये या आणि या ट्युशन क्लासचा फायदा घ्या. ठीक.